तर मित्रांनो, आज आपल्याकडे चिकनचा बेत आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीची तयारी चालली आहे. हे बघा, अगदी चिकनचा उत्कृष्ट असा रस्सा दिसतोय, बघू शकता. त्याचबरोबर ताटांची वगैरे मांडणी चालू आहे. बघा, कांदा, भाकरी, लिंबू, त्याचबरोबर ताट.
त्यांना वाढा की परत लागलं तर देते त्याला.
कशा पद्धतीची लगबग चालू आहे बघू बघू शकता तुम्ही.
तेजस, तुला देऊ का पीस?
दे नाही तर राहू दे.
भाकरी हे ना ताट त्यांचं.
हे बघा, सगळेजण बसलेले आहेत.
ते तनुषा पप्पासनी हो काही द्या रसा.
तर
हा, तिचे रस्सा
त्यासाठी आपल्याकडे काय काय बघूयात सध्या.
त्यात रसा
हे बघा, लिंबू, राईस आहे,
हे तिकडं हर्ष हर्षलला द्या,
हे कुणाला?
त्याचबरोबर chicken रस्सा, gavran chicken आहे बघा मित्रांनो, कांदा बघू शकता.
तेजसला द्या, करणची मम्मी
एवढा पीस खाऊन काय
ही ही त्याला द्या, ही तेजसला. हाडकाचं दिसतंय ना तेवढं एकच द्या, वरचा वरचा तेवढा तो खाणार नाही.
हा, येऊ द्या, येऊ द्या.
घे.
गरम नाही वाटतं. मी म्हटलं गरम आहे, गरम आहे.
का हो? हा, पप्पाचा देते.
भात खायचे का चपाती खायची?
पप्पांना वाट रसा धरवायचा.
टेस्ट कसे?
एक नंबर.
<laughs> gavran chicken आहे म्हटल्यानंतर टेस्ट चांगली असणारच, त्यात शंकाच नाही.
त्यांना त्यांना देते.
पण तरी
हा, पाहुण्यांना म्हणा.
वाढलं की त्यांच्याच ताटात द्या, तिकडं
तुला काय ते भात?
भात पाहिजे.
रस्सा घेऊ का मी असं ताटात घेतो मोकळं ताट.
काय दिलंय थोडंसं आहे का?
अगं दोन तीन दोन तीन पीस जास्त आला.
तेवढं पीस लय येते वे तुला. मग कशाला मग कशाला उद्याच्याला ते पप्पा
मी घेते, बघू बघू मी घेते बाई आता बघू खायला.
उद्याच्याला मम्मी काय थोडस रसा.
अगं असं काय करते?
ए, तुला बी सवय
नाही घेऊ द्या तिला.
वेगळं पीस दिले.
लागली असं लावायची.
तिला कसला लागतो नुसतं.
तर मित्रांनो, मी सुद्धा आता बसत आहे जेवायला.
असं ती पण नाही मीच करते. हे करते काला खा. त्याला जसं जमल तसं खाई.
माझं ताट बघा तुम्ही,
आम- मी पण कालवण करते
कांदा आहे, chicken आहे, लिंबू आहे
आवडत नाही
त्याच्यात लिंबाची
आणि ज्वारीची भाकरी बघू शकता तुम्ही. तर आपण चालू करूयात आता जेवायला.
तुम्हाला हे कले जास्त आवडतं म्हणून साईडला ठेवलंय, नाही तर तुम्ही म्हणाल तसं नसतं काय माझं.
प्रथम लिंबू पिळून घेऊयात.
खाता ना तुम्ही, आमच्यात ही खात नाही ते मी खात नाही मी तर
मित्रांनो, गावरान
रस्सा घ्या तुम्हाला आणि ह्यांना द्या रस्सा घ्या.
माझा रस्सा.
तर gavran chicken असल्यामुळं टेस्ट अतिशय
भाकरी घ्या रे.
ही काय आहे काळ काळ?
उत्कृष्ट असते मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे.
कोकम. शांत बस की जरा.
काय?
एक बाईट घेऊयात.
ए तनू, तनू, थोडं
हा,
मस्त आहे.
खमंग असा वास सुटलेला आहे.
नाही, ही वाकून बघते इथलं म्हणलं कसं दिसत नसतं.
हम्म.
हा.
कांदा.
कांदा बरं आहेत की ते फोन.
लसूण वगैरे सगळं.
मटन मटन कुठे? मटन
मसाला भाजून घेतला आपण पोळी.
पीस देऊ का?
त्याला का नाही पीस दिला?
हम्म. त्याची वाटी देते तेजस
काय?
लयच लांब सरलाय.
पप्पांना. चला. त्याला रस्सा दे.
नाही,
गरम गरम रस्सा पिण्याची चवच न्यारी.
मटन मग आमचं संपलं.
रस्स्याची टेस्ट मस्त झाली चिकनपेक्षा.
हम्म.
तुला दे किती तिकडं लय जात नाही.
आज तर लय गेली.
हा.
कुठं ती नाही लय खात, एक दोन पीस. अंजली गत असते ते आळणी आपलं नुसतं आधार
भाजी कुठे?
रस्सा.
वाटी कुठे पाहुण्याला ते इथलं दे ना ते रसीतलं ना आणि दुसऱ्या कोणाला तरी द्यायला पाहिजे.
आहे की भरपूर.
तुम्हाला घ्या की.
नाही आहे, लागलंच घेतो.
देऊ का?
भाजी चांगली झाली.
ताईला दे की.
एक नंबर
देऊ.
भाजी एक नंबर झाली.
रस्सा दे.
हं?
दे.
चांगलं झालं पाहिजे.
चपाती घेते.
आमचं ह्याच्या आतलं ओढून घ्यायचं. हा.
चपाती घ्या.
नको माझं भरला.
चपाती. जेवत नाही तुम्ही जास्त.
जेवत नाही
दोन चपात्या खाल्ल्या बघ आज.
दोन चपात्या म्हणजे लय झाल्या होय. मग ते एक एका बैठकीत तीन चपाती खातात.
तरी बा अर्धी मग नाही, तसं नाही, जेवतो चांगला असताना सुद्धा अर्धी चपाती नाही.
सकाळ सकाळ जेवायचं. सकाळ सकाळी उठलं ना.
नाश्त्याशिवाय पर्याय नसतो.
चार चपाती, चार चपाती घ्या.
हां.
त्यात नाही चपाती खात.
चार चपाती आहे ना, ॲसिडिटी होती.
एवढा एवढा शिरा घ्यायचा, एवढाच खाते.
मी खातो म्हणजे तीन तीन चपाती.
पोहे केलं ना
हम्म.
नाही, त्याचा तुमचं वय वेगळं, पण वयस्कर माणसाने चार चपाती खाल्ली तर ॲसिडिटी लगेच होणार
एक दोन तीनच घासाचा खाते.
बर.
चार दिवसात. आता पचनक्रिया ज्यांची ओके आहे तो खाऊ शकतो. कळलं?
तेजस भात होता तिकडं सा
हे बघा, म्हणजे कसं त्याच्यात खाली करायचं.
तुम्हाला भाकरी हो. आहे काय मी काय इथं घेते ना.
अख्खं झोपलं उलट गेलं.
काय?
रस्सा दे किती?
कुणाला?
रस्सा फक्त.
नाही, आहे की.
रस्सा घ्या फक्त पहिला.
अहो, घेतो घेतो. माझ्याकडं माझ्या जेवणापेक्षा या- ह्याच्यावर फोकस माझा जास्त आहे.
का?
हो, लक्षात नाही.
भूक लागल्या, भूक लागल्या. एक
कोकम जर टाकलं ना टोमॅटोच्या तर हेच लागत नाही, उगाचच लागत नाही भाजी.
अजिबात नाही.
काय होते?
लय भारी झाली. भाजी लय टेस्टी झाली.
कोकण लय टेस्टी पाहिजे.
हम्म, उगाच लागत नाही.
तिला जेवढे त्रास पडणार आहेत ना ते निघून जातात.
आणि chicken म्हणलं ना, खायचं जर म्हणलं ना का असं करायचं मग कोकम टाकून.
हं, धर असं असं धर,
एवढ्याला पाणी टाकलं
हलवू नको, जाम धर.
एवढं.
म्हणजे ते शिजताना का मसाले टाकायचे?
हात पुढं करायचा नसतो, तसंच धर.
मसाल्यात नाही, शिजताना नंतर टाकलं तरी होतं, पण मग जास्त चव उतरत नाही.
हा, तिथं बघायचं, तिथं तिथं बघायचं आतमध्ये.
आळणीतच टाकायचं, फोडणीला टाकायचं.
हां, तेजस टेस्ट कसे
एक नंबर.
आहे ना? ओके.